नाही उमेदवार नाही निश्चित ते फक्त गावात चर्चा करणारे तर जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला पण तो कोणत्या जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहीत नाही तो मराठ्यांनी त्यो मराठी मान्य करणार कारण आम्हाला आमची नाही जिरवायची ते आमचे जिरवायला लागले तर त्यांची जिरवायची जेव्हा आपल्या जातीवर अन्याय करायला लागला त्याची जिरवण्यासाठी तुम्हीच देणारे बांध नाही उमेदवार नाही निश्चित होणार ये फक्त गावात चर्चा करणारे जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला मग तो कोणत्या जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहीत नाही एवढीच एवढीची जिरवायची त्यांची ती आपली जिरवायची तर मग उमेदवार कोणी व्यासो फक्त एक मत गावाचं बघा मराठ्यांचं काय मत हे मला सांगा मग तिसला आपण निर्णय घेऊ आता पक्षातल्या उमेदवारांनी असं सोशल मीडियावर व्हायरल करायला सुरुवात केलेलं आहे मी मराठा मी पूर्वीपासून मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी आहे त्यामुळे मी मराठा उमेदवार असं स्वतःहून घोषित करणं सुरू केलेलं आहे म्हणतच असतं ना लेकर शेवटी काय असतं पोरं आहेत करू द्या ना परंतु एक उमेदवार ज्यावेळेस दिला जाईल तो कोणत्या जाती धर्माचा तो मराठ्यांनी तो मराठी मान्य करतात कारण आम्हाला आमची नाही जिरवायची ते आमची जिरवायला लागले तर त्यांची जिरवायची समाजाला मराठा समाजाला कोणत्याही पक्षात असं एकच विनंती की इथं लेकराचा प्रश्न आहे मराठ्यांचा तुम्ही जर विरोध कराल बैठकीत नको म्हणून आणि मराठा समाजाचं म्हणणं नाही हो त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटणं व्हायला लागलं तुमच्या पोरांचं तरी तुम्ही नेत्याकडूनच वाढायला लागले याचा अर्थ असा होतो तुम्ही नेत्यांकडूनच आणखीनं वाढायला लागला तुम्हाला नेताच आणखीनं प्रिय असा त्याचा अर्थ निघणार आहे त्यापेक्षा जेव्हा आपल्या जातीवर अन्याय करायला लागला त्याची जिरवण्यासाठी तुम्ही देणारे वाण उमेदवार कोणत्याही जातीचा जनसमुदाय आलेला आहे आज तुम्ही आयुष्य म्हणलं की मी माझ्या माझ्या आयुष्य म्हणले सगळ्यात बैठक आहे ही महाबैठक नसून सभेबद्दल जे रूपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्ही मध्यस्री आम्ही मग विषय सुद्धा म्हटलं होतं की मराठा समाज हा माझा मालक आहे मी त्यांचा मालक नाही परंतु की नाही मी डिक्लेअर केलं ना मग मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नाही मी स्पष्ट सांगितलं निर्णय घ्यायचाच होता तो पण तो याच्यासाठी थांबला निर्णय त्याचे कारण पण तसे की जर हे निवडणुकीचं ठरलं तीस तारखेला तर ती सभा होणार आणि जर नाही ठरली ती आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं या अनेक प्रकार आहेत त्याचा जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला येणार एकच शेवटचा प्रश्न होता माझा प्रस्थापित जे आमदार खासदार जे असतील म्हणजे मा ते आता मराठा समाजाचीच असतील मग त्यांच्याविरुद्ध आलाढा आहे होतं मराठ्यांचा पण त्यांनी जर आता इच्छुकुंद जर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना व्यक्ती जाण्याचा परत प्रयत्न झाला तर मग तसा होऊ शकतो मग त्यांना तिकीट मिळेल का गरजवंत मराठेतूनच कोणी उभं राहतो मराठ्यांचे सामान्य लोक भारत धनगर बांधवांचे सामान्य राहतील दलित बांधवांचे मुस्लिम बांधवांचे सामान्य राहतील बारा बोलतदारांचे सामान्य राहतील आम्ही एक जीवानं राहणार सगळे उमेदवार कोणी देऊ सगळ्या जाती तुटून पाडणार ओबीसी बांधव असेल सगळ्या जाती तुटून पाडणार आणि आमचा कोणाचाच विरोधात नाही आमच्या न्यायासाठी नाही नाही मी नाही माझ्या उगाच तोंडी जैल शब्द समाजानं निर्णय घेतला मी फक्त समाज फॉर्म भरायचं भरायचा लय मोठे म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो कोण तर मी त्यांना विचारलं काय बाबा की इतके भरून काय उपयोग होणार आहे काय होईल वीस पंचवीस दिवस निवडणूक थांबवतील काहीतरी पर्याय काढतीलच ना पर्याय काढल्याशी सोडणार नाही ते पर्याय काढतील मग कशाला लॉस करून घ्यायचा नाही घ्यायचा त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना नेत्यांना जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लेखी घ्या बॉन्डवरती पण पाचशे रुपयाच्या बॉन्डवर घ्या आणि किंवा त्यांच्या लेटर पॅडवर घ्या खासदारकीच्या आणि त्यांना पाठिंबा द्या कोणत्या पक्षाचा असो मग भाजप शिवसेना राष्ट्र महाविकास आघाडी असू नाही तर काही असू सत्ताधारी असू देऊन टाक तर ते अवमान नाहीत आता मग काय करायला पाहिजे मग कोणत्या पक्षाकडून तर उभा नाही राहू शकत आपल्याला तर ते जमतच नाही राजकारणच करत नाहीत आपण मग अपक्षच उभा राहायचं म्हणाले एक मकाने सांगितलं आणि मराठा समाजाने सुद्धा मी सगळ्या पक्षातले जातीवर जर अन्याय होणार असलं तर देणारे बना देणारे बना तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहेत त्याचा जर विरोध केला की नको के खासदार की किंवा नको आमदार की लढायच्या मराठ्यांनी मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं आहे का बी जातीसाठी नाही करायचं का असा अर्थ होणार आहे त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं <difícil> लढावू आणि सगळ्या जाती धर्मांनासुद्धा सांगतो मी जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच मराठ्यांनी घेतला राजकारण माझा मार्ग नाही मी डिक्लेअर केलं तुमच्यासोबत मी उभा पे राहणार नाही हे पण डिक्लेअर केलं तर तुमच्या पुढे एकच पर्याय आहे की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनीसुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारं बनावं लागणार आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असेल तर त्यांनाही देणारं बनावं लागणार मग जात कोणती असो दिनदलित असो दलित बांधव असो त्यांनाही आणि न्याय मिळणार नसला तर त्यांनीही देणारं बनल्याशिवाय पर्याय नाही सगळ्या जातीच द्यायचे एक त्याला काय होते असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे सगळेच मुस्लिम बांधवाचे सगळेच बौद्ध बांधवांचे दलित बांधवाचे सगळ्याच देऊन टाकायचं आणि ताकदीनं सगळ्यांचं काम करायचं तुटून कारण तुमचा उद्देश काय आहे ते आपले जिरवायला लागले त्यांचे जिरव ते आपले जिरवायला लागलेत मग त्यांची जर जिरवायची तर तुम्हाला एकमुखानं सगळ्याला लढावं लागणार आहे हे नको ते नको म्हणायचं कामच नाही दिला की सुरू आता मराठा समाजामध्ये अपेक्षित असणार आहेत मग यात कसं मी तेच सांगितलं तुमच्यावरती अन्याय होतोय तुमच्या मराठ्यांचे ते जिरवायला निघालेत मग तुमच्या डोळ्यासमोर ध्येय पाहिजे कोणी असू देव दिलेला पक्ष ते आपले जिरवायला निघाले ती जिरवायची आणि देणारच आपण बनायचं कारण ही का समाज नाहीये बना देणारच कळू देणार शक्य मराठ्यांची होऊन जाऊ द्या कळू द्या मराठी ऑफर दिल्या जात होती पर्याय म्हणून येऊ शकतात नाही त्याबद्दल मला नाही माहिती मी फक्त पर्याय सांगितला कारण ते माणसं ते मोठे आहेत त्यांचं मी कधी पण सल्ला ऐकतो आजच फक्त त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आता डिक्लेअर केलं की के मी उभा राहणार नाही राजकारण करणार नाही एवढंच फक्त बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालंय बारा बलुतेदारांच्या मनासारखं झालंय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालंय मुस्लिम बांधवांसारखं झालंय धनगर बांधवांच्या मतासारखं झालंय सगळ्यांच्या मतासारखं झालंय मग हरकत काय जात डोळ्यासमोर ठेवा ते जर जाती जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून टाकाण मोकळेवा ज्या ठिकाणी एकंदर मतदारसंघातून जर एकंद पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर तुम्ही त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार द्या म्हणलो मी आणला नाही म्हणतात ना तर नाही म्हणलं तो विषय संपला आता संपला विषय मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं काय नाही खासदार किंवा आपला राज्यात विषय नाही ऐकला मला म्हणायचं तुम्ही सांगा मार्ग म्हणून मी ते माझ्या जर करायचं मला आता जर एवढं म्हणतं तर आपण मार्गदर्शन करायला हरकत आमच्या विदर्भ टाइम्स चॅनलला चॅनेल करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट